नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत मोठा राडा झाला. छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांच्यासहित कार्यकर्त्यांना मारहाण केली. मारहाण करण्यात सुरज चव्हाण आणि राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. छावा संघटनेचे विजय घाडगे यांना मारहाण करण्यात सुरज चव्हाण आघाडीवर होते. घाडगे यांना मारहाण करणारे सुरज चव्हाण नेमके कोण आहेत, जाणून घेऊयात. सुरज चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे प्रदेशाध्यक्ष होते. सुरज चव्हाण हे अजित पवार यांच्या जवळचे कार्यकर्ते समजले जातात. सुरज चव्हाण यांनी महाराष्ट्र युवक कार्याध्यक्षपदाची देखील जबाबदारी पार पाडली आहे. राष्ट्रवादीचे सुरज चव्हाण हे मूळचे लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळचे रहिवासी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षात फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्यासोबत जाणाऱ्या दहा नेत्यांमध्ये सुरज चव्हाण देखील होते. अजित पवार यांनी दोन हजार एकोणावीस साली पहाटे शपथ घेतल्यानंतर आमदारांना परत आणण्याची जबाबदारी सुरज चव्हाण यांच्याकडे सोपवण्यात आली होती. दरम्यान लातूरात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला. लातूरात सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर पत्ते फेकले. यानंतर सुरज चव्हाण यांनी कोपर आणि बुक्क्यांनी विजय घाडगे यांना मारहाण केली. सुरज चव्हाण यांनी केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मात्र आजच्या प्रकरणानंतर सुरज चव्हाण यांनी राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. अजित पवार म्हणाले होते की, लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह संघटने घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाणांना यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या स्पष्ट सूचना दिल्या आहे. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही.